जेव्हा मी MBA pass out झाले, मी डिस्टिंक्शननी पासआउट झाले आणि त्याच्यानंतर जॉब शोधत होते. जॉब शोधत होते तर जॉब मिळणं फार अवघड गोष्ट असते खरं तर. पण मला मिळाला. लेक्चरर म्हणून मी एका आर्किटेक्चर कॉलेजवरती होते 2 वर्ष. आर्किटेक्चर कॉलेजवरती एक लेक्चरर राहताना खूपच मजा आली. कारण तुम्ही जेव्हा एक फिमेल पटकन एखादी अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी पिक करते, शिक्षिका होते. म्हणजे आता तुम्ही मैं हूं ना वगैरे चित्रपट पाहिला की सुस्मिता सेन कशी अशी छान येते, पदर बिदर उडतो आणि ते गाणं वगैरे लागतं. तशातलीच काहीतरी सिच्युएशन होती तेव्हासुद्धा. कारण मी जेव्हा कॉलेजमध्ये लेक्चरर होते आणि शिकवायला जायचे, त्या सगळे स्टुडंट्स असे वाट बघायचे किंवा शिक्षक असायचे आणि ते एक वेगळंच म्हणजे आज मला गंमत वाटते. त्यावेळेस खूप राग यायचा. आत्ता जेवढी समंजस वाटते त्यावेळेस तसं नव्हतं. त्यावेळेस राग यायचा, अरे मला असं बघतायत, माझ्याविषयी असा विचार करतायत, हो का, म्हणजे टीचर पण फ्लर्ट करतायत, हे असं त्यावेळेस खूप राग यायचा मला. आणि मी इतका राग यायचा की मी त्या फाउंडरला जाऊन सांगितलं होतं त्या कॉलेजच्या की तू कॉलेजमध्ये असं असं होतं, कारण मी असाइनमेंट्स देते लिहायला आणि जेव्हा माझ्याकडं ॲन्सर शीट येतात, उत्तरपत्रिका येते आणि मी घरी जाऊन जेव्हा चेक करते त्याच्यामध्ये गुलाबाची फुलं असायची, चिठ्ठी लिहिलेली असायची. एक तर मुद्दा मला आठवतो, त्यांनी तर असं लिहिलं होतं की माझी मैत्रीण आहे अमुक अमुक नावाची, ती तुमच्याशी बोलेल मॅडम, तुमचा नंबर प्लीज तिच्याकडे द्या, मी तुम्हाला कॉल करणार आहे. काही जण असं लिहायचं, मॅडम तुम्ही काल पिवळ्या रंगाची साडी घातलेली फार सुंदर दिसत होतात. काही जण असं लिहायचे, तुम्ही जी तिरकी वेणी घालता, काही फोटोमध्ये माझी अशी तिरकी वेणी असते, ती लहानपणापासून मला आवडते, तर त्याच्यामध्ये ते मेन्शन केलं तुम्हाला ती तिरकी वेणी खूप सुंदर दिसते वगैरे. आणि त्यावेळेस हे आता हे कौतुक वाटतं स्वतःचं, पण त्यावेळेस राग यायचा, हे आपले विद्यार्थी आहेत आणि आपल्याबद्दल असे कसे काय सांगू शकतात. माझे काही कलिग्स असायचे, ते कलिग्सना मी कधी सांगायचे ते हसण्यावारी घ्यायचे आणि मला इतका राग यायचा इतका की पुढे जाऊन जाऊन इरिटेट व्हायला लागल्या गोष्टींना. असं वाटायला लागलं की अरे नाही करायचं मला, लेक्चरशिप नकोच आहे मला. मग मी रिझाईन केलं जॉब. मला असं वाटतं मी कॉलेजच्या मुलांना नाही शिकवणार, मी शाळेच्या मुलांना शिकवणार. मग मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलला टीचर म्हणून होते. पण काय माहिती तेव्हा पण तसंच वाटलं मला एकंदरीत. आणि मला सगळे 8, 9, 10thवाले, 11, 12th असे सगळे क्लासेस होते. पण तिथेही मजा नाही आली मला. मग तिथं पण मी रिझाईन केलं.